आधी हद्दवाढ, ही हद्दवाढ कुणासाठी?
नमस्कार, TV next मराठीच्या माध्यमातून आम्ही आपल्याशी संपर्क साधत आहोत. या ठिकाणी आज हद्दवाढीसाठी कृती समितीनं मोठं आंदोलन केलेलं आहे. माजी महापौर असतील, माजी स्थायी समिती सभापती असतील आणि नगरसेवक असतील, विविध पक्ष संघटना प्रतिनिधींनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्या काय भावना आहेत ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
Kolhapur शहराची जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत Kolhapur शहराचा विकास खुंटणार हे सत्य आहे. हद्दवाढीला माझा विरोध असायचं कारणच नाही, कारण Kolhapur शहर हे विकसित व्हावं यासाठीच हद्दवाढ झाली पाहिजे आणि जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं सर्वच पक्षीय कृती समितीचं म्हणणं आहे, सर्वच नेते मंडळींचं म्हणणं आहे. नेमका हद्दवाढ का होत नाही, ग्रामीण जनता का तयार नाही याचा खुलासा सरकार करेना झालं. कारण यातून एक दिसतं, महानगरपालिकेच्या माध्यमातून, कारभाऱ्यांच्या माध्यमातून आजपर्यंत महापालिकेमध्ये जो गलतान कारभार झाला, आरक्षण टाकणे, आरक्षण उठवणे, जर ग्रामीण जनतेच्या जमिनीवर पुन्हा आरक्षण टाकण्यात आले तर काय करायचं हा फार मोठा प्रश्न ग्रामीण जनतेला सतावतो. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सद्य परिस्थितीच्या जितकी विकास कामे झाली ती विकास कामे सुस्थितीत झालेली आहेत काय? मग त्या 100 कोटी रस्त्याचा मुद्दा प्राधान्याने येतो. अक्षरशः चाळण झाली, रस्त्याची चाळण, खडी वाहून गेली दुसऱ्या दिवशी. मग इतका निधी महानगरपालिकेला राज्य शासन केंद्र शासनाच्या माध्यमातून येतो आणि महापालिका नेत्यांच्यामुळे, विद्यमान मंत्री महोदयांच्यामुळे, आमदारांच्यामुळे अपयशी ठरते. त्यामुळे खेड्यापाड्यातील जनतेकडून या हद्दवाढीला विरोध होत आहे. जोपर्यंत खेड्यापाड्यातील जनतेला समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत हद्दवाढ होईल असं मला तर सध्या परिस्थिती वाटत नाही. पण तरीही सरकारने 8 गावे असतील, 6 गावे असतील, जे काय त्यांचं म्हणणं आहे ते त्यांनी करून दाखवावं आणि जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हद्दवाढ होत नाही. हे सरकार समोर एक बोलतं, मीडियाशी एक बोलतं आणि आतल्या अंगाला वेगळ्या पद्धतीनं वागतं, असा माझा ठाम आरोप.
कार्यकर्ते पण उपलब्ध असणारे चव्हाण या ठिकाणी आहेत. आपली काय आणि आपल्या पक्षाची काय भूमिका आहे?
आज या ठिकाणी आपण पाहिलं तर हद्दवाढीच्या अनुषंगानं हे सरकार आपल्या सर्वांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी करते. एक आमदार म्हणतात झालेली मिटिंग जी आहे मुख्यमंत्र्यांच्या सोबत ती कायदेशीर आहे आणि त्यामध्ये ठरलेल्या 8 गावांचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. दुसरे आमदार म्हणतात ही अशा पद्धतीची मिटिंगच झालेली नाही. खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय हे तपासलं पाहिजे. या ठिकाणी पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करून यामध्ये म्हटलं पाहिजे होतं की ही मिटिंग झालेली आहे, 8 गावांचा प्रस्ताव पाठवण्याची गरज आहे आणि आत्ता पाठवून द्या. तर तशा पद्धतीचं पत्र, कोणत्याही पद्धतीचं पत्र महापालिकेला प्राप्त झालेलं नाही. स्थानिक आमदारांनी सांगितलं म्हणून या ठिकाणी हे पत्र, या ठिकाणी ही यंत्रणा सुरू आहे, पण तशा पद्धतीचा कुठलाही आदेश या ठिकाणी या गव्हर्नमेंटकडून, या सरकारकडून आलेला नाही. 27 तारखेला पुढच्या महिन्याच्या निवडणुकीचा पहिला टप्पा म्हणून प्रारूप या आराखडे या ठिकाणी डिक्लेअर होणार आहेत. त्याच्या अगोदर ही हद्दवाढ झाली पाहिजे. आम्ही सुद्धा हद्दवाढ झाल्याशिवाय निवडणूक होऊन देणार नाही असं सर्व पक्षांनी आता या ठिकाणी ठाम निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी आम्ही ठाम राहणार आहोत.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता. हद्दवाढ व्हायला पाहिजे ह्याच्याबद्दल खरं म्हणजे दुमत कुणाचंच नाही. सरकारनं जर एक हद्दवाढ होणार या नावाखाली महापालिका केली होती, ती हद्दवाढ न करता महापालिका राहील का, असे प्रश्न विचारायला पाहिजे. खरं म्हणजे शासन मूर्ख बनवायला बघतं, ही चूक आहे. शासनानं GR काढायला पाहिजे, आदेश द्यायला पाहिजे आणि ताबडतोबीनं नियम हे आपलं निवडणुका घ्यायला पाहिजे. आदेश दिल्याशिवाय होत नाही ते.
ठीक आहे.
आणि आदेश एवढ्यासाठी द्यायला पाहिजे की कायद्यानं तुम्हाला बंधनकारक आहे महापालिका करायची.
Kolhapur शहराची हद्दवाढ 1946 साली झाली होती. त्यानंतर 1972 साली नगरपालिकेतून महानगरपालिकेत रूपांतर झालं. परंतु या प्रश्नाला सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे एकनाथ भाई शिंदे यांनी महापालिकेकडे प्रस्ताव मागवल्यानंतर या हद्दवाढीची प्रक्रिया चालू झालेली आहे. शहराचे आमदार, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय राजेशजी क्षीरसागर या हद्दवाढीसाठी ठाम आहेत आणि त्यांनी यासाठी प्रयत्न चालू केलेले आहेत. आणि आता शेवटच्या टप्प्यात अगदी शेवटचा क्षण आलेला हद्दवाढीचा आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की Kolhapur शहराची 8 गावांची प्रस्तावित हद्दवाढ निवडणुकीपूर्वी निश्चित होणार.
इच्छा आहे, पण काही नेते मंडळी आपलं मतदान जाणार या हेतून ते यायला तयार नाही आहेत. ते आपल्या लोकांनी काहीतरी बनाव करून सांगतात की बाबा फाळा वाढेल, नगरपालिकेत गेले की फाळा वाढेल, असं होईल तसं होईल. खरं सेवा सगळ्या नगरपालिका आम्हाला देते. आम्ही उपनगरमध्ये राहतोय शिंगणापूरच्या, त्यामुळं आम्हाला हद्दवाढी झालीच पाहिजे असं आमचं एकमतानं मत आहे.
नाव अभिजित बागडे, ग्रामपंचायत सदस्य शिंगणापूर व सविता रामचंद्र सावरे सदस्य शिंगणापूर, रामचंद्र सावरे समन्वयक अध्यक्ष शिंदेगट करवीर तालुका. आम्ही समस्त गणेशनगरवासियांनी, प्रभाग क्रमांक 1 गणेशनगरवासियांनी हद्दवाढीमध्ये समावेश होण्यासाठी एकमुखी निर्णय घेतलेला आहे. आम्ही काय म्हणजे आम्हाला मैताचं साहित्य सगळं कॉर्पोरेशन देते, KMT बस सेवा कॉर्पोरेशन पुरवते, परत पाणी महानगरपालिका देते. ह्या सगळ्या सुविधा जर कॉर्पोरेशन पुरवत असेल तर मग हद्दवाढीला का विरोध करावा, असा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की बाबा हद्दवाढ ही झालीच पाहिजे. आम्हाला ग्रामपंचायत कुठलीही सुविधा देत नाही, आम्हाला ग्रामपंचायत कुठलीही सुविधा देत नाही. आमच्या इथं जे पाणी वगैरे सगळे जे येते ते ग्रामपंचायत येते. आमच्या इथं गटरची व्यवस्था नाही, रस्त्याची सुविधा नाही किंवा ड्रेनेजच्या लाईनची सुविधा नाही. म्हणून आमची म्हणजे प्रभाग क्रमांक 1 गणेशनगर याची हद्दवाढ ही झालीच पाहिजे, एवढंच बोलतो, माझे भाषण संपवतो.
मी भूपाल शेट्टे, माजी स्थायी समिती सभापती, उपमहापौर, kolhapur महापालिका. Kolhapur शहराच्या हद्दवाढी संदर्भात हद्दवाढ कृती समितीनं आज आयोजित केलेल्या सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषणामध्ये फार मोठ्या प्रमाणात उत्साह लोकांचा दिसून आला. एकमेव असं महाराष्ट्रात नाही, देशातलं नाही, जगातलं असं हे शहर आहे की सगळीकडे हद्दवाढ झाली, पण दुर्दैव असं आहे की Kolhapur शहराची हद्दवाढ झाली नाही. यामध्ये राजकीय लोक वेगवेगळी भूमिका घेतात. तर माझी एक सूचना आहे कार्यकर्ता म्हणून की यामध्ये जनहित याचिका दाखल करणं महत्त्वाचं आहे, कारण गेल्या वेळेला अशी जनहित याचिका दाखल झालेली होती आणि कोर्टानं आदेश दिले होते की हद्दवाढ सुरू करा. मध्यंतरी ते थांबली गेली, पण आपण सातत्यानं या हद्दवाढी संदर्भात एक रिट पिटिशन दाखल केलं तर 100% हद्दवाढ होईल असं माझं मत आहे.
Kolhapur महानगरपालिका हद्दवाढीचा 42 वर्ष हा लढा सुरू आहे. तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी हद्दवाढ करण्याचं अभिवचन या Kolhapur शहराला दिलं, परंतु कुठं माशी शिकली काही सांगता येत नाही आणि त्यावेळेला प्राधिकरणाचं गाजर या ठिकाणी समाजाला दाखवण्यात आलं, परंतु ते प्राधिकरणसुद्धा सध्या फेल गेलेलं आहे आणि पुन्हा एकदा Kolhapurची जनता हद्दवाढीसाठी एकवटलेली आहे. विद्यमान पालकमंत्री यांनी हद्दवाढ ही काळाची गरज आहे असं सांगितलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा Kolhapurची हद्दवाढ झालीच पाहिजे ही भूमिका स्वीकारलेली आहे, परंतु कागदोपत्री कुठल्याही प्रकारच्या हालचाली दिसत नाहीत. म्हणून आजचं हे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी Kolhapur शहर हद्दवाढ कृती समितीनं या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. सरकारला जाग येत नाही तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी सुरू राहील आणि जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक होणार नाही, यासाठी जनता आणि आम्ही ठाम आहोत.
मी ज्यावेळी लहानपणी होतो, माझ्या जन्मापासून ही हद्दवाढ होणार आहे असं मी ऐकतोय, परंतु अजूनही ती हद्दवाढ झालेली नाही. Kolhapur शहराची आणि जिल्ह्याच्या विकासासाठी ही हद्दवाढ गरजेची आहे. आज आम्ही बघतोय बऱ्याच ठिकाणी लोकसंख्या ज्यावेळी ज्या ज्या नगरपालिकेच्या लोकसंख्या वाढल्या त्या ठिकाणी केंद्र शासनाकडून निधी येण्याचं मोठ्या प्रमाणात निधी येते आणि ते निधी आपल्याला मिळत नाही, त्यासाठी हद्दवाढ गरजेची आहे. आज या हद्दवाढीमध्ये आमची स्वतःची 35 एकर जागा या ठिकाणी शेती आमची या हद्दवाढीत येणार आहे. या ग्रामपंचायतीच्या लोकांना किंवा बाकीच्या जे ते घटक असतील यांना वस्तुस्थिती समजून सांगितली पाहिजे की आपला फायदा का होणार आहे. आज माझ्या त्या जागेचा भाव 1,500 ते 2,000 रुपये असला तर तो भाव महापालिकेत आल्यानंतर किमान 5 ते 10 हजारापर्यंत जाईल आणि त्यातनं तुमचं सोनं होईल तुमच्या जागेचं, हे पटवून दिलं पाहिजे त्या ग्रामीण भागाच्या जनतेला. आणि त्यानिमित्तानं आमच्या सर्व आमच्या कृती समितीलाही मी आवाहन करतो की आपण एकदा त्या जाऊन ग्रामीण लोकांना भेटून या हद्दवाढीचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे आणि हद्दवाढ झालीच पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्वजण लढतोय.
बऱ्याच वर्षापासून Kolhapur महानगरपालिकेची हद्दवाढ, Kolhapur च्या कार्यक्षेत्राची हद्दवाढ हा विषय पेंडिंग पडलेला आहे. वेळोवेळी Kolhapur च्या हद्दवाढीचा विषय निघाला की त्याचवेळी बरोबर Kolhapur च्या प्राधिकरणाचा विषय निघतो. या 42 गावांचा समावेश असलेले Kolhapur चं प्राधिकरण आणि Kolhapur महानगरपालिका याच्यातला जो काही संघर्ष आहे तो सातत्यानं उफाळून आलेला दिसतोय. ज्या ज्यावेळी हद्दवाढ आम्ही मागू त्या त्यावेळी प्राधिकरणाचं गाजर पुढे केलं जात आहे. मला खास करून सांगायचं आहे, या प्राधिकरणाच्या अंतर्गत येणाऱ्या गावांनी आता प्राधिकरणाचं घोंगडं थोडंसं बाजूला ठेवावं आणि त्याच्यातली जी 8 ते 10 गावं आहेत याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं राजकारण न करता Kolhapur महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हावं असं आव्हान मला आपल्यामार्फत करायचं आहे. कोणतंही गाव वाढत असताना त्याचा आवाका वाढला, त्याचं कार्यक्षेत्र वाढलं, मोठमोठ्या कंपन्या येतील, मोठमोठे शोरूम येतात आणि त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होतो. ही विकासाची बाब डोळ्यासमोर ठेवून कोणतंही राजकारण न करता महानगरपालिकेची हद्दवाढ लवकरात लवकर करावी, अन्यथा निवडणुका होऊ देणार नाही, अन्यथा निवडणुकांवर बहिष्कार घातले जातील अशी Kolhapurवासियांची भावना आहे. जय हिंद.
हे पहा, Kolhapur शहराची हद्दवाढ Kolhapur नगरपालिका झाल्यापासून एक इंचही वाढलेली नाही. हे जगातलं एकमेव उदाहरण आहे. अनेक महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये हद्दवाढ झाल्या, किंबहुना इचलकरंजीची हद्दवाढ झाली, परंतु Kolhapur शहराची हद्दवाढ झाली नाही. अनेक वेळेला लोकप्रतिनिधी, मंत्री आम्हाला आश्वासन देतात, पण हद्दवाढीबाबत असा कोणताच विषय आज अंतिम आलेला नाही. यात सगळ्यात महत्त्वाचे विषय, आत्ता जे सत्ताधारी जे सरकार आहे या सरकारनं हद्दवाढ करतो, 8 गावं घेतो असं बोलले, परंतु त्यांनी दिलेलं पत्र हे कायदेशीर नाही. त्यामुळं शासन निर्णयात निघाला पाहिजे, एक ठोस असा निर्णय घेतला पाहिजे, कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिली पाहिजे, तरच हद्दवाढीचा विषय हा पुढे जातोय. लोकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करत आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही. लोकप्रतिनिधींनी आता हे महाराष्ट्र शासनाचा हे चालू आहे, अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये हा Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा विषय घ्यावा आणि तात्काळ हद्दवाढीत घोषणा ही राजपत्र काढून मिनिट्स घेऊन केली तर आणि तरच हद्दवाढ होणार आहे, अन्यथा होणार नाही. यामधनं आपल्याला एक इशारा देतो, जर हद्दवाढ झाली नाही तर Kolhapur च्या निवडणुकावर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत, आम्ही मतदान करणार नाही, असा इशारा आज आम्ही दिलेला आहे.
माझं नाव राजू जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष.
आज हद्दवाढी संदर्भात जी आमची सर्वपक्षीय बैठक झाली, गेली कित्येक वर्ष आम्ही आंदोलन करतोय, परंतु कोल्हापूरची हद्दवाढ व्हायचा ज्यावेळेला मार्ग निघतो त्यावेळेला कोणी कोणा कोणत्या अडचणीत काढते. परंतु पुण्यासारखी 20 वेळा हद्दवाढ होत्या, त्यानंतर औरंगाबाद, नागपूर ह्या सगळ्यांच्या हद्दवाढ होत्या, इचलकरंजीची होत्या. मग कोल्हापूरवाल्यांनी काय घोडं मारले, कोल्हापूरवाल्यांचे अन्याय का? ही आमची भूमिका आहे. प्रत्येक वेळेला कोल्हापूरवर अन्याय होतोय, रस्त्यासाठी पण आम्हाला रस्त्यावर उतरावं लागते, टोलसाठी उतरावं लागते. प्रत्येक वेळेला कोल्हापूरला बोटची भूमिका कशासाठी? मग कोल्हापूरची हद्दवाढ व्हायसाठी इथं IT park होणार, इथल्या युवकांचं पण बघितलं बरं, ग्रामीणच्या लोकांच्या जमिनी, त्यांचा आमचा वाद नाही, त्यांच्या जमिनी आहेत, आमची एक गुंठासुद्धा जमीन नाही, फायदा हा त्यांचाच आहे. तरी पण शहरातल्या सगळ्या सुविधा तुम्ही घेता, मग शहराला हद्दवाढीला विरोध का करता? हे ज्या मागं कोण झारीतला शुक्राचार्य आहे? म्हणून या ठिकाणी आम्ही कोल्हापूरची हद्दवाढ घेतल्याशिवाय आता थांबणार नाही आणि जोपर्यंत कोल्हापूरची हद्दवाढ होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन रस्त्यावर उतरूनच करणार आहोत.
ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे. जर का कायदेशीर बाबी तपासल्या तर हद्दवाढ होणं साहजिकच गरजेचं आहे. सध्या फक्त आश्वासनाचं गाजर दाखवलं जातं आहे. गेले अनेक वर्ष हद्दवाढीचा प्रश्न प्रलंबित आहे.
काय आहे की आज हद्दवाढ कृती समितीच्या माध्यमातून इथे साखळी उपोषण करण्यात आलेलं आहे. अखंड जिल्हा म्हणण्यापेक्षा सर्वांनाच माहिती आहे की हद्दवाढ किती गरजेची आहे, त्या माध्यमातून काय विकास होणार आहे, वेगवेगळे उद्योगधंदे असतील, युवकांसाठी असेल, सर्वच नागरिकांसाठी एकूणच हद्दवाढ अतिशय गरजेची आहे, ती नैसर्गिक आहे. पण ह्यामध्ये अनेक दिवस झाला हा लढा जो चालू आहे त्याला कुठेतरी आता विश्राम मिळाला पाहिजे. लवकरात लवकर सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्या गावांचे विरोध आहेत त्या गावांचा विरोध कशासाठी आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना समाधानकारक तुम्ही उत्तरं दिली पाहिजे, आश्वासन दिलं पाहिजे, त्यांना खात्री दिली पाहिजे की त्यांचासुद्धा त्या जोमाने विकास होणार आहे, त्यांना कुठलाही धोका त्यांच्या विकासामध्ये निर्माण होऊ देणार नाही, ही जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे आणि त्यांना तयार केलं पाहिजे.
ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष, Kolhapur शहराची हद्दवाढ झाली पाहिजेत, परंतु हे सरकार राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा Kolhapur जिल्हा असल्यामुळं या जिल्ह्यावर वारंवार अन्याय करत आहे. कोल्हापूरनं खंडपीठ मागितलेलं आहे, कोल्हापूरची हद्दवाढ मागितलेलं आहे, तरी देखील हे सरकार देत नाही. परंतु कोल्हापूरला शक्तिपीठ नको असताना ते मात्र लादत आहे. 20,000 कोटीचा जो प्रश्न आहे त्यांना मंजूर केलेला आहे, त्यामुळे कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार टाकू.
हे Kolhapur महापालिकेचे हद्दवाढ झाली पाहिजे या मागणीसाठी आज भारतीय म्हणजे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या खाली आम्ही सगळ्यांनी आज ठिकाणी लाक्षणिक उपोषण आम्ही केलेलं आहे. आज सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत 3 तास आम्ही सगळ्या पक्षाचे, सगळ्या संघटना, विविध फेरीवाले वगैरे सगळे मिळून आम्ही इथं केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की पूर्णपणे याचा निर्णय घेण्याकरता काही वेळ कालावधी आम्ही आपल्यापुढं देतो. हद्दवाढची बैठक पूर्ण निकाल लागेपर्यंत आंदोलन चालू राहणार. याकरता <clears throat> कोल्हापुरामध्ये विविध ठिकाणी आम्ही जाऊन लोकांना काही मार्गदर्शन प्रबोधन करणार आहे, याची नोंद घ्यावी. आणि काही दिवसामध्ये आम्ही पालकमंत्र्याशी आता सांगितलं की त्यांच्याकडं जाऊन या 2 खुलासे त्यांच्याकडनं मागायला लावलं की एक मीटिंग कायदेशीर आहे का बेकायदेशीर मुंबईमध्ये झालेली, त्याकरता त्यांनी आम्हाला मग वेळ द्यावी अशी मागणी करतो आणि आम्ही त्या पद्धतीनं पुढचं नियोजन करून आपल्याला कळवू.
TV नेक्स्टच्या माध्यमातून मी राजेंद्र मकोटे, आमच्या सहकारी ऐश्वर्या जाधव पाटील यांच्या समवेत या ठिकाणी हा ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. आणि हद्दवाढ झाल्याशिवाय महानगरपालिकेच्या निवडणुका होणार नाहीत, त्या निवडणुकांचा बहिष्कार गेला असं सर्वच नेते मंडळी सांगितलेलं आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका या हद्दवाढीसच होणं या प्रचंड मोठ्या लोकपक्षाच्या भावना आहेत. या विविध प्रकारच्या भावना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. या जे अपडेट किंवा या वेगवेगळे आंदोलनं, वेगवेगळे पैलू आम्ही आपल्यापर्यंत TV नेक्स्टच्या माध्यमातून यापुढे पोहोचवत राहू. धन्यवाद.